नमस्कार मित्रांनो, मी Ramesh Shinde. महिलांमध्ये अत्यंत लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा एप्रिल महिन्याचा पंधराशे रुपये सन्मान निधी भगिनींच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये कालपासून ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावर पुढील दोन ते तीन दिवसात हा निधी जमा होईल. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाने दोन मे दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा स्वतंत्र जी आर म्हणजेच शासन निर्णय काढला आहे. या जी आरनुसार राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य व पोषणात सुधारणा करण्यासाठी, त्याचबरोबर कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबविण्यात येत असून या योजनेअंतर्गत महिलेच्या स्वतःच्या आधार लिंक बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच डी बी टीद्वारे दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम जमा होते. सदर योजनेसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षासाठीच्या अर्थसंकल्पात वेतनेतर सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये इतकी तरतूद करण्यात आली आहे. या तरतुदीमधून चारशे दहा कोटी तीस लाख रुपये इतका निधी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने महिला व बालविकास विभागास उपलब्ध करून दिला आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तरी या संकेतस्थळावर जाऊन हा जी आर डाउनलोड करून घ्यावा. शासनाच्या संबंधित आदेशामुळे आता तात्काळ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यावर एप्रिल महिन्याचा पंधराशे रुपयांचा सन्मान निधी जमा होईल. बँक खात्याला संलग्न असलेल्या मोबाईलवर पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील येईल. तो सर्व लाडक्या बहिणींनी चेक करावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशीच महत्त्वाची व उपयुक्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.